मास.
व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या पोराला वर दाबून शेअर करा.
शे. काय बोलतोय?
कॅमेरा हाय कर, नंतरला मोबाईल मध्ये बघ.
हाय.
हे वर लावला.
तुम्ही बोलायचं.
नागिन नागिन.
अशी नागिन नागिन नागिन.
हा.
अरे बाप. तर guys, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कळलाच असेल कसा आहे, काय काय नाही. तर तुमचा लाडका प्रेम ब्लॉग स्टार्ट करतोय. तर बघूया पुढे काय काय होतं काय नाही. आणि आज हर्षदाचा बर्थडे, ते पण माहिती तुम्हाला. तर ठीक आहे, पुढे बघूया काय काय होतं काय नाही. हर्षदा इथं बसली आहे. हो मॅडम,
हे काय होणार आहे?
Happy birthday.
Thank you.
तर गाईस हे बघा, मी लाईट वगैरे लाईट वगैरे लावली आहे मस्त. काय लिहिलंय बघा,
बाजूचं कर. कसं करणार बाजूला?
थांबा दाखवतो. हा इथून कळेल. हे बघा, हे एच आणि हे लव आणि हे पी,
लाईट लावून
म्हणजे एच लव पी, हर्षदा प्रेम.
लाईट लाईट लावणार.
ठीक आहे. तर ही पण लाईट लावलेली आहे इकडे मस्त. आणि इकडे आता सजवणार आहे. एकदम ब्लॉग मस्त होणार आहे. पुढे बघा फटफट आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दाबून
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर फटाफट चला, बाय.
आणि काय
तर मम्मी काहीतरी बोलते बघा. आईला सरप्राईज.
दिलवाले केक खान.
तर काय मी पण आणलेला, एक मिनिट,
क्या बर्थडे बर्थडे है क्या फिर तैयारी हो गई है?
हे बघा मी आणला होता.
हाँ, ये लग गई है इतने उजाला.
हे मी आणली.
तर मला वाटलं की मम्मीने आणणार आहे, माहिती नाही, मला माहिती नव्हतं. तर मी पण आणलेलं, म्हणजे असं नॉर्मलच करणार होतं, पण मम्मीने सरप्राईज दिला. Thank you so much, love you so much.
हो क्या?
इतना उजाला कैसा है?
ठीक आहे.
तर मम्मीला पण thank you so much, thank you.
आणि हे चम्मच केक खायला.
हे काय केक खायचा, तर हे केक खायचं आहे.
केक खायचं. हात खराब हात खराब नको व्हायला.
Thank you so much. तर गाईज मम्मीने पण सरप्राईज दिला मला, त्यासाठी thank you so much, so much so much.
हे हॅपी Birthday साठी.
आणि बर्थडेसाठी मी काहीच नाही आणलेलं, फक्त हे झुमर लावणार. <laughs> आणि फुगे कुठे?
हे बघा, मी फुगे बघा कसे आणले आणि हे फुगे बघा.
त्याने ते फुगे
तर हे आवडले मला. मम्मीचं प्रेम ते मम्मीचं प्रेम असतं, है ना.
मम्मी
<laughs> म्हणजे सांगतोय मी की काय असतं ते काय नाही. मम्मीचं प्रेम तर मम्मीचं असतं, बाकी काय कोण पोरगी बिरगी काय नसते, बायको पण नसते, पण ठीक आहे.
करून करून बसलाय, मोकळा झालाय आता, बायको बिको काय नाही.
<laughs>
अरे तुला बरं, मम्मीचं प्रेम म्हणजे मनात त्याच्या होतं तेच आणलं मी.
म्हणजे कसं, हा म्हणजे मला वाटलं नव्हतं की
त्याच्या मनात होतं असं आणायचं,
तसं मी बोललो पण नव्हतं, पण ते प्रेमाने आणलं त्यासाठी.
तर मला कसं मनातलं कळतं. अक्षय पण त्या दिवस बोलला, तो पिल्लूला मला फुगे घ्यायचे तर मम्मी मी घेणारच होतो पिशवीत तर फुगे तुझ्या मनात होतं.
समजू शकता मम्मी किती प्रेम करते ते, हर्षदावर पण, माझ्यावर पण, सर्वांवर. म्हणजे ठीक आहे.
Bye bye
काय असं बोल, व्हिडिओला लाईक करा,
बाय.
बरोबर.
व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या पोराला वर दाबून शेअर करा.
शेअर
त्याला दाबा.
तर काय व्हिडिओला शेअर करा असं म्हणजे बोलायचं होतं, आणि सबस्क्राईब करा दाबून असं बोलायचं होतं.
माझ्या पोराला दाबून शेअर करा. म्हणजे पोराला
माझ्या
तर
दाबा.
मम्मीला येत नाही बोलायला.
हां, तर ठीक आहे. मम्मी पण आता हळूहळू ब्लॉग बनवेल, मी शिकवेल, बनवू, मम्मीचा पण ब्लॉग बनवू, बघूया काय ते.
हा.
चॅनल बनवूया आपण नवीन.
मम्मीला आडशी आहे.
मम्मीच्या शिवाय तुम्ही ऐकाल तर ब्लॉग युट्यूबच बँड होईल.
हा.
<laughs>